छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर एक तालुका आहे आणि गंगापूरपासून साधारणतः सात आठ किलोमीटरवर मांजरी हे गाव आहे आणि या मांजरी गावामध्ये पाहण्यासारखे जुने पुर पुरातन वाडे आहेत. आता मी ज्या वाड्याच्या पायरीवर बसलेलो आहे व या वाड्यामध्ये पाचवी पिढी राहते. या वाड्यातील सदस्यांना तो किती वर्षापूर्वी बांधला हे नक्कीच सांगता येत नाही, परंतु ते सांगतात की आता आमची पाचवी पिढी राहते म्हणजे साधारणतः दोनशे वर्षापूर्वीचा हा वाडा असावा. असा हा भव्य दिव्य वाडा दोन मजली आहे. तर तो बाहेरून कसा दिसतो, अंतर्गत त्याची रचना कशी आहे याची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या वाड्यातील सदस्य बरेच जण आता या वाड्यामध्ये राहत नाहीत आणि त्यामुळं या वाड्याच्या शेजारीच राहत असलेले श्री मुकुंद कसाने यांच्याकडून आपण या वाड्याविषयी माहिती घेणार आहोत. दरवाजा पाहता दरवाजाच्या बाजूला त्याची जे नक्षीकाम केलेलं आहे ते पहा, एकदम भव्य दिव्य असं नक्षीकाम आहे. एकदम दोन मजली ही इमारत आहे. चौकट जर पाहिली तर साधारणतः दोन पाऊन दोन ते पावणे दोन फूट रुंदी त्याची नुसती आणि सागामधली आहे आणि त्याच्यावर पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे. आणि हा त्याचा दरवाजा आहे. आता आपण दरवाजा उघडू. हे त्याच्या खिडक्या आहेत, कडी आहे त्याची. दोन्ही दोन्ही हाताने तुम्हाला असा टाकला लागतो, एवढा मजबूत असा वाडा आहे. तर आता काय झालं, याच्यामध्ये पाचवी पिढी राहते, थोडं मेंटेनन्स अभावी या वाड्याची थोडी पडझड झालेली आहे. आता आपण वाड्यामध्ये प्रवेश केलेला आहे. हे त्यांचं ढाळच आहे. ढाळच म्हणता का तुम्ही ह्याला?
याला बैठक, ही बैठक आहे,
बैठक, कोणी बैठक म्हणतं, बैठक म्हणतं, कोणी ढाळच म्हणतं, आपल्याकडे ढाळच म्हणतात त्याला. तर साधारणतः अशी ही बैठक ढाळच आहे. आता पाचवी पिढी राहते म्हणता तुम्ही इथं, आणि मूळ हे जे बांधकाम म्हणजे कधी झालेलं आहे, कोणी केलेलं आहे, त्याच्या वाटण्या कशा पडल्या ते सांगा थोडं.
पाचवी पिढी. हा जो वाडा आहे याला जवळपास दोनशे वर्ष पूर्ण झाले असावे.
हां हम्म
त्याचं बांधकाम कोणत्या वर्षी झालं हे नेमकं मी नाही सांगू शकत, परंतु एक एवढं सांगू शकतो की त्यांची जी पाचवी पिढी आहे तर ते जी आज मुलं आहेत ते साधारण पंचवीस ते तीस वर्षाची मुलं आहेत.
हां हम्म हम्म
आणि हा जो बांधकाम केलं याच्यात पूर्व त्यांची आमच्या वडिलांनी जी माहिती दिली त्यांनी सांगितलं की बाबा इथे चार भाऊ होते, त्या चार भावांचा विस्तार होता या वाड्यामध्ये. हा वाडा जवळपास अडीचशे फूट बाय अडीचशे फुटाचा लांबा लांबी रुंदीचा हा वाडा आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे. आतमध्ये त्याला चौक आहे आणि चार पिढ्या चार वाटण्या झाल्या. त्यांच्याकडं शे मूळ व्यवसाय हा शेती व्यवसाय असल्याकारणानं आणि क्षेत्र भरपूर होतं, भरपूर इन the sense जवळपास हजार एकरच्या पुढं टोटल जमीन होती प्रत या यांच्या फॅमिलीमध्ये. आणि नंतर तिचं विभाजन झालं की व प्रत्येकाला पाच पाचशे एकर जमीन वाट्याला आली. आणि नंतर ती जी पाचवी पिढी आहे यांच्यापर्यंत मध्ये मग सिलिंग ॲक्ट्स लागो किंवा इतर कारणामुळं जमिनी कमी झाल्या, कूळ लागले, काही विकल्या गेल्या आणि आज नाहीतरी म्हटलं तरी पंचवीस तीस तीस एकर जमीन या शेतकरी ह्या सध्याच्या पाचव्या पिढीच्या मुलांकडं आहे. शेतावर राहायला गेलेली ही मंडळी.
साधारणतः पाचवी पिढी आता चालू आहे. तर साधारणतः या वाड्याचं वय काय असेल आणि आता हे जे हिस्सेकरी किती असतील?
याचे पहिले मुळातच चार हिस्सेकरी होते, चार भावांनी बांधला होता आणि त्यावेळेस त्यांची जमीन जवळपास दोन हजार एकर जमीन होती.
चार भावांनी बांधला होता. बर बर
एका एका भावाला पाच पाचशे एकर जमीन वाट्याला आली आणि नंतर ती पाचशे एकर ती प्रत्येकाने, आता ही पाचवी पिढी आली तर आज इतके विभाजन झालं की जवळपास ते कुटुंब एक ऐंशी ते सत्तर ते ऐंशी जणांचं आजच्या पाचव्या पिढीतले मुलं आहेत.
ओके. हां. मग आता प आता मला काय बघा, इकडला भाग थोडा मेंटेन दिसतोय, इकडला भाग मेंटेन दिसत नाही. मग त्याचं कारण त्याचं आहे काय की
त्याचं त्याचं कारण तेच आहे किंवा अर्धा वाडा जवळपास चांगला छान मेंटेन केलेला आहे.
हां
कारण आता या पाचव्या चौथ्या पिढीतले जे त्याचे मालक आहेत त्यांचे त्यांनी जे राहतात तिथं त्यांना पर्याय नाही, त्यांचा व्यवसायच त्यांनी वकिली हा पत्करला, त्याच्यामुळे त्यांना वाड्यातच राहणं आहे.
हां हां हम्म.
आणि मग राहायचं म्हटल्यावरती डिसेंट म्हणजे आत्ताच्या याचे मेंटेन केला त्यांनी, कलर वगैरे देऊन सगळं केलं, परंतु
थोडं मेंटेन केला म्हणजे म्हणजे कारण कारण याचं आहे की वाटेकरी हिस्सेकरी ज्या झाले सगळ्याला जागा पुरत नाही, त्यामुळे बरेचसे ते आता शेतात राहायला गेले आणि मग आता मेंटेन करायचा तर कुणी उगाच फुकटचा खर्च करायचा हा प्रश्न.
शेतात राहायला गेले. तरी तरी त्यांनी जवळपास वाड्याचा पन्नास टक्के खर्च त्यांनी केलेला आहे.
बर.
पूर्वी धाबे होते, म्हणजे धाबे म्हणजे त्याच्यावरती माती टाकल्या जायची आणि स्लॅब वगैरे हा विषय नव्हता.
हां बर बर हां
सागाचेच खांब आणि सागाचंच सगळं आहे आणि त्याच्यावर दुसरा मजला केला आणि त्याच्यावरती माती टाकल्या जायची आणि ते परंतु कालांतराने ते गळायला लागले, त्रास व्हायला लागला, त्यांनी पत्रा वगैरे टाकून घेतला आणि
बर बर बरोबर बरोबर बर बरं. आता हे जे साग दिसतंय सगळा, आज तुम्ही जर वरचा जर ते खांब पाहिला, त्याला काय म्हणता तुम्ही?
हां हां आड आहे, आड आहे.
आड आड आडवा आहे आड येते बघा किती जाडजूड आहे तो.
हां हां.
आणि ही सागवान आपल्याकडे तर नव्हतं, कुठून आलं हे?
हा हा साग जो आहे हा याला रंगून साग आमचे वडील सांगायचे किंवा हा ब्रह्मदेश तिकडनं आयात केलेला साग आहे आणि ब हां ब्रह्मदेश रंगून रंगून टीक वूड आहे आणि त्या काळामध्ये त्यांनी तिकडून आयात केलं.
ब्रह्मा टेकूड. हां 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 हं
ते कसं केलं की रंगून म्हणजे कलकत्त्याला ते मागवण्यात आलं, व्यापाऱ्याला ऑर्डर दिली त्या काळातल्या आमच्या पूर्वजांनी आणि ते नाशिकला रेल्वेने आलं, वा कलकत्ता टू नाशिक.
हं हम्म.
आणि नाशिकला त्यावेळेस काही आपल्याकडं ट्रक्स वगैरे हा हे नव्हतं, दळणवळणाचे साधनं नव्हते, रस्ते नव्हते.
हा, साधनं नव्हती. हम्म.
मग आणायचं कसं, तर ते नदीत ओंडके टाकले आणि ओंडके नदीनी वाहत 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 ते गोदावरीनी, त्यावेळेस बारा महिने गोदावरी वाहायची, त्यावेळेस जवळ आहे आम्हाला एक सात आठ किलोमीटरवर गोदावरी नदी आहे.
हा. हम्म. इथून जवळ आहे तुम्हाला गोदावरी.
आणि तिथं आल्यानंतर ते अडवले गेले. माणसाचं मॅनपॉवर भरपूर होता आमच्याकडं, त्यामुळं ते बैलं पण भरपूर होते आणि त्या बैलांच्या साहाय्याने ते ओंडके इथं घेऊन आलो.
हं. हं. हं.
कानडगाव इथं जवळ आहे, तर त्या त्या पद्धतीनं आणून आणि मग मिस्त्रीकडून कामं करून वाडा बांधला.
बरोबर. आता तुम्ही पाहता हे दरवाजा आहे. दरवाजा किती मजबूत आणि जाडजूड असा आहे, तुम्ही पाहता हे. आणि आणि त्याला हे आगळ पण आहे.
याला आगळ,
आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आगळचं कशी असते का किंवा कशी ऑपरेट होते मी तुम्हाला माहिती सांगितलेली, परंतु <clears throat> आता मी त्याची जास्त माहिती देत नाही. तर ही बघा, ही एवढी मोठी मजबूत अशी ही आगळ आहे. आणि <clears throat> ही आगळ दरवाजाच्या पाठीमागे लावल्यानंतर ती मागं पुढे होऊ नये म्हणून त्याला लॉक करण्यासाठी ही आणखी एक छोटी आगळ असते इथं.
हिला पण लॉक,
ही छोटी आगळ आहे, म्हणजे ती आगळ पूर्ण दरवाजाकडे दरवाजाच्या पाठीमागे ओढून घेते, ही आगळ पुढे ढकलायची. आणि तुम्ही आता हे जे ढाळच आहे किंवा बैठक आहे, या बैठकीमध्ये सुद्धा एकदम नक्षीकाम केलेलं आहे, दगड आहे, तर एकदम कोरीव असं हे नक्षीकाम आहे दगडाचं. आता आपण वाड्याच्या चौकामध्ये जाऊ उघडे. तर ही दरवा ही दरवाजा उघडला की आपल्याला या वाड्याच्या चौकामध्ये प्रवेश होतो. हे हा या वाड्याचा चौक आहे. तुम्ही पाहताय हे जे ह्याला का खांब आपण म्हणतो, हे पूर्ण सागवानी खांब आहेत.
खांब
बघा किती म्हणजे दोन आपलं दीड दीड फूट तरी असेल ना,
सव्वा हा दीड फूट आहे, सव्वा फूट आहे.
सव्वा ते दीड फूट लांबी रुंदीचा हा खांब आहे. आणि त्याला असं थोडं बाल्कनी टाईप पूर्वीचे लाकडाचीच त्यांनी बाल्कनी तयार केलेली आहे. पूर्ण चौकामध्ये अशी बाल्कनी त्यांची आहे. आणि याला दुसरं पण एक प्रवेशद्वार आहे, ते आपल्याला त्या समोर दिसतंय. तर ही <clears throat> हा चौक आहे.
हा दुसरा दरवाजा.
पूर्वीच्या वाड्यामध्ये वास्तुशास्त्र असं होतं की मधोमध चौक असायचा. तर हा चौक आहे,
हो,
हा चौक आहे पूर्ण. या चौकामध्येच आंघोळी वगैरे करण्याचं, भांडी घासण्याचं, पाणी साठवून ठेवण्याचं काम पूर्वी केलं जायचं. तर या चौकात मध्ये सुद्धा हे जे तुम्हाला दगडे दिसत आहेत ते त्यावेळेचीच दगडे आहेत खालची भांडी कपडे धुण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी ओटा आहे तो.
आंघोळीला बसायला ओटा.
आणि या <clears throat> चौकामधल्या बाजूनी बघा तुम्ही दगडावर किती नक्षीकाम, मस्त असं नक्षीकाम केलेलं आहे.
हम्म?
पाणी जायला अंडरग्राऊंड गटर दगडी.
आणि पाणी जाण्यासाठी अंडरग्राऊंड मोरी दिसते, दगडीच आहे ती पण. होय, म्हणजे घराच्या बाहेर पाणी जाते इथं. हां
इथून अंडरग्राऊंड असं बाहेर निघतं,
हा, इथून पाणी हे खाली खालून जाते हे. तर हा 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 बाहेर पाणी निघते ते. तर हा असा हा आता हे
वरती जायला जे नाही
हा तर आता हा चौक आहे. आता आपण हा या तुम्ही हा चौक चौक पाहिला. चौकामध्ये खाली उतरण्यासाठी दोन दोन्ही बाजूनी अशा पायऱ्या आहेत.
दगडी बाहेर आहे.
आता ह्या चौकाच्या पलीकडली ही जी मधला स्पेस आहे त्याला काय म्हणतात? हा, ओसरी नाही, म्हणजे पूर्वीच्या पूर्वीच्या हे जे वाडे होते, माळवत होते, तर त्यांना एक स्पेसिफिक त्यांचं डिझाईन असायचं.
ओसरी ओसरी ओसरी.
साधारणतः एकच प्रवेशद्वार असायचं, पण इथं दोन प्रवेशद्वार आहेत आणि मधोमध चौक असायचा. काही ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार चौक पण असायचे, जसं वाडा मोठा असेल तसा.
इथं दोन चौक होते ना, हा पडलेलं आहे.
तर इथं आता
हे बाय दोन चौक होते याला, पण पडलेलं आहे.
इथं इथं पण दोन चौक होते, पण आता इथं थोडं इथं पडले हे बांधकाम, त्यामुळं थोडं बंद करून घेतलेलं आहे. हा तुम्ही पाहताय हा एक छोटा चौक होता,
हा एक छोटा एक चौक होता.
हा छोटा चौक होता हा. आता मेंटेनन्स अभावी सगळे थोडं पडापडी झालेली आहे. ते चौक दाखव, हा चौक आहे आणि तुम्ही पाहताय वरचं थोडं पडा पडापडी झालेली आहे जी. तर साधारणतः आसामी कशी किती श्रीमंत आहे याच्यावर चौकाची संख्या ठरायची पूर्वी. तर ही दोन चौकी वाडा आहे हा. आणि या या वाड्यामध्ये वाड्याचं वैशिष्ट्य दुसरं बांधकामाचं असं होतं की ही जी ओसरी आहे त्या ओसरी म्हणजे चौक, चौक नंतर ओसरी आणि ओसरी नंतर रूम्स असायच्या.
भले
ओसरीच्या बाजूला अशा रूम्स असायच्या या, एक ती रूम्स आहेत ह्या. आता काही रूममध्ये लोक राहत आहेत, काही लोक वाटणीला आली पण त्याला कुलूप लावून गेलेले आहेत शेतामध्ये राहायला, कारण ह्याची वाटेकरी खूप झालेली आहेत, पाच जवळपास पन्नासच्या जवळपास वाटेकरी झालेली आहेत. तुम्ही पाहता याच्यावर ही जुनी चौकट आणि दरवाजा आहे हा, आणि वरचं डिझाईन तुम्ही पाहू शकता किती कोरीव डिझाईन आहे. त्याला थोडं जर पॉलिश आपण केलं तर निश्चित म्हणजे खूपच सुंदर दिसेल ही डिझाईन. इथं तुम्हाला फडताळ पण दिसतं, इथे हे फडताळ कपाट त्याला, आणि वर देव देवळी आहेत हा.
कपाट
हा ह्या खुंट्या जुन्या जुन्याच कपडे पिशवी अडकवण्यासाठी खुंटी आहे.
खुंटी आहे,
आणि इथून जिना इथून आहे का?
जी नाही
जिना इथून आहे. तर हा ही एक खोली, ही कुलूप लावून वाटणीला आलेली खोली परत त्यांनी आता बंद करून ती शेतात राहायला गेलेली आहे.
खोली आहे, ती कुलूप लावून गेलेली वाट आहे.
तर हा जिना आहे इकडे.
हा जिना आहे, आपण वर जाऊ दुसऱ्या माळ्यावर.
चल.
ही भिंतीमध्ये जिना आहे.
भिंतीत आहे.
विशेष म्हणजे ही भिंत आहे, या भिंतीमध्येच जिना आहे हा.
याच्यावरती परत दुसरा जिना आहे.
हा, आणि या वाड्याला दोन दोन पलीकडल्या बाजूला पण एक जिना आहे.
हा दर्जा आहे.
असे दोन जिने आहेत इथं.
जिना आहे दोन. <laughs>
हा
इकडे आहे.
वा वा, हे कडू वाडा आहे.
हा हे तर हा पहिला माळा आहे. हा पहिल्या माळ्याचा चौक आहे. हा चौकला ही गॅलरी आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम आणखी म्हणजे तसा बराचसा मेंटेन आहे, फक्त आता वाटण्याची संख्या जास्त असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आलेला आहे.
हा
हा दुसरा माळा आहे. वरच्या माळ्यामध्ये हे स्वतः राहत आहेत. थोडा परिचय करून द्या, मालक आहे ते.
मी ॲडव्होकेट विश्वास कसाने, मांजरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. काय
काय ह्या वाड्याविषयी थोडं?
हा वाडा सुमारे दीडशे वर्षापूर्वी बांधलेला आहे आणि चार आजोबा होते आमचे, त्यांनी बांधलेला आहे तो.
हां हां
दीडशे वर्ष झाली आता याला. काय नाही, वाटे नाही अजून, वाटण्या झालेल्या नाही नाही नाही.
वाटे किती झाले असतील? नाही, वाट्या झालेल्याच नाही. मग आता ह्याच्या मेंटेनन्सचा प्रॉब्लेम दिसतोय बराचसा, मग कसं करणार तुम्ही ते?
हा मेंटेनन्स नाही, आता वर पत्रे टाकले, जवळजवळ शंभर पत्रे टाकलेले.
हां, वरी पत्रे टाकले, वरी गळायला लागले का आता? पण एकदम तुमचा उत्तम असा वाडा आहे. फक्त आता थोडा थोडं जर मेंटेनन्स केलं ना तर हेरिटेज पॉईंट सारखा तुमचा एक वाडा तयार होईल.
एक थोडंफार दहा एक टक्के पडलेला आहे तो, परंतु बाकीचं सगळे पत्रे बित्रे म्हणून व्यवस्थित आहे.
त्याला दहा एक टक्के. हां
काय
हां किती खणाचा माळा आहे हा?
आता हा सगळा पंच्याहत्तर बाय पंच्याहत्तर आहे वाडा.
पंच्याहत्तर बाय पंच्याहत्तर फूट.
हो, फूट. हे थोडं पाण्यामुळं झालेलं आहे.
ही पाण्यामुळे झालेलं आहे.
पाणी आणि ते बी एस सी पावडर आहे ना, त्याच्यामुळं झालेलं आहे.
हां हां बरं बरं बरं.
ते जुने बी एस सी पावडर मारायचे,
फवारणी व्हायची आहे.
हां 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 बरं बरं.
त्याच्यामुळं झालेलं आहे. काय आता हा भाग आणि या भागात फार फरक आहे. इथला मेंटेनन्स असल्यामुळं काही झालेलं नाही.
हां
काय हम्म,
हा हा बा हा मेंटेनन्स आहे असल्यामुळं.
हम्म.
ही खिडकी दिसते ना, ही खिडकी पहा तुम्ही, ह्याची
हो.
भिंतीची रुंदी
भिंतीची रुंदी कळते ह्याच्यावरून. इथून सुरू होते,
हो,
चार फूट.
चार.
चार फूट तर नक्कीच आहे. चार फूट
चार फूट निश्चितच आहे.
हा निश्चितच चार फूट आहे, म्हणजे चार फुटाच्या वर भिंती आहे त्यांच्या.
जास्त जास्त पण हो. हो
आता इथं राहतायत म्हणून ही मेंटेन झाला आहे.
हो, राहतात मग काय
हा, नसतं तर आता हे पलीकडल्या कोणाचं तुमचंच आहे का?
सगळे आम्ही भाऊशी, आमचे चुलत भाऊ. काय हो, नाही आता सगळे शेतात गेले राहणे.
भाऊ आहेत पण राहतात का कोणी? शेतात राह गेले, त्यामुळे हे कुलूप दिसतंय.
हो हो, नाही उघडच आहे सगळं.
उघडं आहे.
हम्म.
बरं बरं.
काय
हां,
जातं.
आता पूर्ण वर पण चौक आहे, ओसरी, पूर्ण ओसरी.
हो हो. हम्म.
जुन्या काळातलं सारवलेलं इथे सारवलेलं
हा हा
सारवलेलं आहे,
आहे.
हे का
अजून
हा काही भाग हा
हे हे हा सारवलेला भाग आहे शेणाने.
सारवलं जातं,
झोपण्यासाठी इथं खोली तिथं सारवलेले अजून काय.
बघा, शेणाने सारवायचे होते ना पूर्वी, हा भाग आहे.
हम्म.
अजूनही सारवतं ते.
आणखी सारवत आहेत ते. आणि ह्या बाजूला त्यांनी हे केलंय, कोबा
कोबा केलेला आहे,
पीसेस केले.
केलाय, कोबा केला आता नवीन.
हम्म.
आणि इकडला भाग पडलेला आहे का? हा
हा पडलेला आहे, तेवढा भाग पडलेला आहे, दहा
चौक होता तो.
हा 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 इथं पण चौक होता एक छोटा, हा पडलाय.
दहा एक टक्के पडलेला आहे. चौक होता तो. हम्म.
हा
ते काय होतं वाऱ्याचं हे जे आहे ना, हे वाऱ्याचा दाब यायचं त्याच्यामुळे ते पडलं ते काय हे सरळ असं काय.
हा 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 बरं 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 पडलाय.
हम्म.
आणि ह्याला आड पण आहे ना इथं,
खाली.
हो आपण खाली खाली आहे आहे फक्त हो वर सांडपाण्यासाठी.
पण आता यूजमध्ये यूजमध्ये आहे का? यूजमध्ये बरं, सांडपाण्यासाठी आड आणि दोन जिने येतं.
हम्म. दोन जे हा तो जाण्यासाठी समजा हा जिना येण्यासाठी, हा लेडीजला जाण्यासाठी इकडून काय तो बंद आहे तिकडून.
हां हां हा का हा का इथं पण कोणतरी राहते वाटतं.
हम्म. आम आम्हीच राहतो इकडे काय.
बरं बरं बरं.
हम्म.